भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेबांचं मी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये स्वागत करतो आणि शिवसेनेच्या देखील पदाधिकाऱ्यांना अभिमान आहे की आज आमच्या कोकणातला एक सहकारी जगातल्या सगळ्या मोठ्या पक्षाच्या महाराष्ट्राच्या अध्यक्षपदावर बसलेला आहे. हे आमच्यासाठी आणि कोकणवासियांसाठी अतिशय महत्त्वाची बाब आहे. कारण चव्हाण साहेब प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर असा योग आला नव्हता आणि तो पहिलाच योग असल्यामुळं तुमचं मनापासून कौतुक देखील करतो आणि तुमच्या भावी वाटचालीला मनपूर्वक शुभेच्छा देखील देतो. आणि दुसरे आभार एवढ्यासाठीच मानतो, नुसती आपण युती केली नाही तर ती युती टिकली पाहिजे आणि युतीच्या प्रत्येक नगरपालिका नगरपंचायतीवर भगवा फडकला पाहिजे या भावनेतनं महाराष्ट्रातला पहिला प्रचार रवींद्र चव्हाण साहेबांनी रत्नागिरीतून सुरू केला, त्याबद्दल देखील त्यांना मला धन्यवाद द्यायचे आहे. राज्याच्या नेत्यांनी, देवेंद्रजी असतील, आमचे नेते शिंदे साहेब असतील, त्यांनी आमच्या सगळ्यांवर जबाबदारी टाकल्यामुळं महाराष्ट्रामध्ये फिरत असताना पहिलं कोकणातनं सुरुवात झाली पाहिजे ही संकल्पना चव्हाण साहेबांची होती आणि ही संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्याचं काल ठरलं चार वाजता आणि काल चार वाजता ठरलेलं असताना पुढच्या सोळा तासामध्ये एवढ्या ताकदीनं युतीचे पदाधिकारी जमतात, याचा अर्थ प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर युतीचाच भगवा फडकणार आहे हा निश्चय तुम्ही सगळ्यांनी केलेला आहे. अनेक वेळा असं म्हटलं जातं की कार्यकर्त्यांमध्ये समन्वय असला पाहिजे, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम असून उपयोगाचा नाही, पण तुम्ही आज सगळे जे उपस्थित आहात हे महायुतीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आदर्श देण्याची संकल्पना घेऊन उपस्थित आहात, याबद्दल देखील आपल्या सगळ्यांचं कौतुक केलं पाहिजे. बाकीच्या जिल्ह्यांमध्ये काय चाललंय हे बघण्यापेक्षा रत्नागिरी जिल्ह्यानं वंदनीय बाळासाहेबांचा विचार, स्वर्गीय प्रमोद महाजन साहेबांचा विचार आणि स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांचा विचार आजही तसाच्या तसा ठेवला आहे, याचंही द्योतक आहे. आणि म्हणून शिवसेना आणि भाजप म्हणजे कमळ आणि धनुष्य हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एकत्र आहे. मी परवाच्या देखील फॉर्म भरण्याच्या एका बैठकीमध्ये सांगितलं की आपापसामध्ये जर काय हवे दावे असतील तर हे पक्षासाठी बाजूला ठेवले पाहिजे. उदय सामंत मोठा आहे की अन्य कोण मोठा आहे याची चर्चा करण्यापेक्षा मी स्वतःहून सांगितलं की प्रदेशाध्यक्ष पद आणि भाजपासारख्या पक्षाचं प्रदेशाध्यक्ष पद हे चव्हाण साहेबांकडे आहे, त्याच्यामुळं आमच्या सगळ्यांपेक्षा पदानं आणि मानानं शंभर टक्के रवींद्र चव्हाणच मोठे आहेत, त्याच्यामुळं कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याची आवश्यकता नाही.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यावेळी भाजप शिवसेना एकत्र येऊन आपण सगळे काम करतो तेव्हा आपला विरोधक कोण आहे, आपला दुश्मन कोण आहे हे देखील आपण समजून घेतलं पाहिजे. आता दुश्मन म्हणजे मी हा शब्द प्रयोग केला तसा विपर्यास कोणी करण्याची आवश्यकता नाही, तर आपला विरोधक कोण आहे हे जर लक्षात घेतलं, मी परवा देखील चव्हाण साहेब एका माझ्या भाषणामध्ये असं सांगितलं की गेल्या सहा सात महिन्यात जर आपण बघितलं तर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींवर होणारी टीका, माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांवर होणारी टीका, त्याच्या पुढे जाऊन माननीय अमित शहा साहेबांवर होणारी टीका आणि मोदी साहेबांवर होणारी टीका ही आपल्या हेवेदेवापेक्षा, मतभेदापेक्षा किती मोठी आहे याचा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे. पण ही मोठी टीका कोण करतं याचा देखील आपण विचार केला पाहिजे. मी मोठा आहे की नरेंद्र मोदी साहेब मोठे आहेत, म्हणजे उदय सामंत मोठा आहे की अमित शहा साहेब मोठे आहेत, मी मोठा आहे की एकनाथ शिंदे साहेब मोठे आहेत, मी मोठा आहे की देवेंद्रजी मोठे आहेत, हे जर आपण आपल्या मनाला विचारलं तर कुठेही आपल्यामध्ये मतभेद राहणार नाहीत. आपण या नेत्यांमुळे मोठे आहोत ही जाण शिवसेना भाजपच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला आणि उमेदवाराला असणं गरजेचं आहे. आणि हे प्रामाणिकपणाने मी का सांगतोय तर मी देखील अनेक निवडणुकीला विधानसभेच्या सामोरं गेलो. विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना पॅनल नसतं, पण नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जाताना आता पॅनल आहे. त्याच्यामुळे दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना, उमेदवारांना हात जोडून विनंती करायची आहे आणि विशेषतः नगराध्यक्षाच्या उमेदवारांना हात जोडून विनंती करायची आहे की मलाच मत द्या, बाकी काही नाही केलं तरी चालेल, अशा पद्धतीची भूमिका नगराध्यक्षाच्या उमेदवारांनी देखील घेऊन उपयोगाची नाही. ही महायुतीसाठी, युतीसाठी घातक आहे. आणि प्रामाणिकपणाने सांगतो की पालकमंत्री या नात्यानं मला देखील आणि चव्हाण साहेबांना देखील अशा जर कोणी भूमिका घेतल्या तर जास्त वेळ लपून राहत नाही, तर शंभर टक्के करतात. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी निश्चय केला पाहिजे की आपल्याला विरोधक जो कोण आहे, ज्यांनी आपल्या नेत्यांवर टीका केलेली आहे, ज्या नेत्यांना ते कायमस्वरूपी पाण्यात बघतात. आता बिहारची निवडणूक, बिहारची निवडणूक पण काही लोकांनी देव पाण्यात पडून महाराष्ट्रात ठेवली होती की बिहारची निवडणूक ही एनडीएकडे येऊ नये. हा थोडाफार महत्वाचा जो मुद्दा आहे प्रत्येक कार्यकर्त्यांनी लक्षात घेतला पाहिजे. मी परवा हे देखील सांगितलं, दीव दमण कुठे आहे आपला काही संबंध नाही. त्या दीव दमणमध्ये कुठेतरी भाजपाला चार जागा कमी मिळाल्या, त्याचा आसुरी आनंद मुंबईत झाला. त्याच्यामुळं भाजप असेल किंवा शिवसेना धनुष्यबाणाची असेल, त्याला कमी लेखण्याचं काम आणि कमी लेखण्याचे उद्योग जे पक्ष करतायत त्यांच्यापासून आपण किमान दीड महिना तरी आपली दोस्ती बाजूला ठेवली पाहिजे. पोचवा चव्हाण साहेब, मी खात्रीलायक सांगतो की तुम्ही देखील या विकासामध्ये सिंहाचा वाटा उचललेला होता. आज ज्यावेळी रत्नागिरीच्या रेल्वे स्टेशनला आपण जातो मला वाटतं भाषण थांबवायला सांगितलं आहे, म्हणून घाबरलो. पण जी चिठ्ठी आहे दिलेली आहे ही देखील युती मजबूत करणारी चिठ्ठी आहे. पण ज्यावेळी आपण रेल्वे स्टेशनला जातो किंवा रेल्वे स्टेशनला चव्हाण साहेब अनेक पर्यटक येतात, मी हे तुमच्या तोंडावर सांगत नाही, अनेक लोकांनी फोनद्वारे मला सांगितलेलं आहे की विमानतळ जसं नसतं त्याच्यापेक्षा सुंदर तुमचं रेल्वे स्टेशन झालेलं आहे, ही किमया तुम्ही कोकणामध्ये करून दाखवली, हे तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आता हेलिकॉप्टरमध्ये येत असताना मी डावखरे साहेबांना विमानतळाची टर्मिनल बिल्डिंग दाखवत होतो. या रत्नागिरी शहराच्या विकासावर परिणाम करणारा आपलं विमानतळ आहे. मे महिन्याच्या अगोदर माझ्या गोरगरीब कुटुंबातला एखादा प्रवासी ज्याला मुंबईला जायचं आहे तो देखील आता सोळाशे ते दोन हजार रुपयामध्ये रत्नागिरीतून मुंबईला जाणार आहे. ही देखील किमया ही महायुतीच्या सरकारची आहे. ही जी कामं आहे ही लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. आज अखंड रस्त्याची कॉन्क्रिटीकरण होत आहे. लांजा असेल, राजापूर असेल, इवन अभिषेक इथं आलेले आहेत, देवरुखचा झालेला विकास असेल, गुहागरचा झालेला विकास असेल, चिपळूणचा झालेला विकास असेल, हा विकास लोकांपर्यंत आपण पोहोचवला पाहिजे. आणि जेव्हा समोरचे मतदार आपल्याला विचारतील की तुम्ही कुठच्या पक्षाच्या आहात, तर ते शिवसेना म्हणून सांगण्यापेक्षा आम्ही युतीचे उमेदवार आहोत हे जर सांगितलं तर लोकांमध्ये आहे त्याच्यापेक्षा चांगला संदेश जाऊ शकतो. आपली लोक वाट बघतायत, तुम्ही आपल्याकडे कधी येताय, आम्हाला मतदान कधी करायला सांगताय आणि आम्ही धनुष्यावर आणि कमळावर कधी मतदान करतोय, एवढी आतुरता आपल्या सगळ्या मतदारांमध्ये आहे. कारण नऊ वर्षानंतर माझ्या माहितीप्रमाणे या निवडणुका होतात. नऊ वर्षानंतर, नऊ वर्षानंतर असा एक काळ जिल्हा परिषदेचा माझ्या माहितीप्रमाणे गेला होता, चौऱ्याऐंशी ते ब्याण्णव, आठ वर्ष की नऊ वर्ष निवडणुका झाल्या नव्हत्या. चार वर्षानंतर या निवडणुका होत आहेत, पण पाच वर्षापूर्वी जी निवडणूक झाली ती धरून आज आपण नऊ वर्षानंतर निवडणुकीला सामोरं जातो. त्याच्यामुळे नऊ हा आकडा आपल्या सगळ्यांसाठी शुभ आहे. आपण जिंकणार आहोत ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. राजापूर, लांजा, रत्नागिरी, देवरुख, गुहागर, चिपळूण आणि खेड तीन तारखेला तुम्ही दुपारी बारा वाजता मला फोन करा. बारा वाजता सगळेच्या सगळे नगराध्यक्ष आपल्या युतीचे निवडून आले असतील, एवढी ताकद तुमच्या सगळ्यांमध्ये आहे. पण हे आपण आता प्रचारामध्ये उतरवलं पाहिजे, हे आपण लोकांना जाऊन सांगितलं पाहिजे. आपल्यावर जे टीका टिप्पणी करतात त्यांना बाजूला ठेवलं पाहिजे. ते हल्ली रोज पत्रकार परिषद घेतात, रोज, बरोबर ना पटवर्धन साहेब? रिकामा वेळ असला की किती पत्रकार परिषद होतात. मुंबईतल्या पण आपण बघितलं, हल्ली रत्नागिरीमध्ये ते फॅड आलेलं आहे. पण त्या पत्रकार परिषदेकडे लक्ष देण्याची तुम्हाला अजिबात आवश्यकता नाही. जे आमच्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेत आहे त्या दिवशी आपली दोन हजार मतं जिल्ह्यातली वाढली असं समजायचं, कारण त्यांच्या पत्रकार परिषदेचा आवाका हा आपल्या चांगला असतो. कारण मी त्यांना चार वेळा बघितलेला, पटवर्धन साहेब, बरोबर आहे की नाही? चार वेळा, एकदा पण नाही. आणि मी कधी कधी सांगतो, काही लोकांना पडायची सवय असते आणि काही लोकांना जिंकायची सवय असते. ती जिंकायची सवय मला आहे आणि पडायची सवय पत्रकार परिषद घेणाऱ्यांना आहे. त्याच्यामुळे त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका. ते विचलित होण्यासारखं काही कारण नाही. परवा मध्ये सांगितलं की आमच्या कुटुंबाने डांबराचा भ्रष्टाचार केला आहे. मी त्यावेळी देखील चव्हाण साहेब सांगितलं की ज्या व्यक्तीला मतदाराने चार वेळा डांबर फासलंय त्यांनी माझ्या डांबरावर कुठे चर्चा करायची? तर माझं कुटुंब काय आहे हे रत्नागिरी जिल्ह्यातल्या लोकांना माहिती आहे, कोकणातल्या लोकांना माहिती आहे. त्याच्यामुळे त्यांच्या सल्ल्याची मला आवश्यकता नाही. आणि माझ्या पदाधिकाऱ्यांना अजून एक विनंती करायची की त्यांनी पत्रकार परिषद गेल्यानंतर दुसऱ्या मिनिटाला मला फोन येतो, साहेब त्यांनी पत्रकार परिषद घेतली. पत्रकार परिषद घेतली तर आपल्या अंगाला काही जखमा होत नाही. त्यांनी गाय मारली म्हणून आपण वासरू मारावं असं काय लिहून ठेवलेलं नाही. आणि म्हणून सुरुवातीलाच सांगितलं की जसं शिल्पाताई आमच्याकडनं नगराध्यक्षाच्या उमेदवार म्हणून महिला उभ्या आहेत, तसं समोरचा उमेदवार देखील महिला आहे. त्याच्यामुळे महिलांवर टीका टिप्पणी होता कामा नये. जे काय असेल ते पॉलिसीवर बोलू, जे काय असेल ते विकासावर बोलू. ते काहीतरी आमच्या घरच्यांवर बोलतायत, ते काहीतरी तुमच्या घरच्यांवर बोलतायत, म्हणून शिल्पाताई बोलण्याची आवश्यकता नाही. तुम्ही केलेलं काम आणि तुम्ही शिक्षिका म्हणून केलेलं काम हे रत्नागिरी शहराला माहिती आहे. कारण विजय तुमचा पक्का आहे, चिंता करण्याची काही आवश्यकता नाही. बाजूला जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बसले त्यांचा देखील विजय पक्का आहे. सगळे नगरसेवकाचे जे उमेदवार आहेत त्यांचा देखील विजय पक्का आहे. आपण जर मनात आणलं, चव्हाण साहेब, आपण जर मनात आणलं, आपण जर मिशन राबवलं तर खरोखर महाराष्ट्रात नाही देशातला एक इतिहास आपल्या जिल्ह्यामध्ये करू शकतो. पण प्रत्येकाची मानसिकता तशी असली पाहिजे. एकही नगरपालिकेच्या नगरसेवकाची जागा ही विरोधकांना गेली नाही पाहिजे. म्हणून जर आपण सगळे व्यासपीठावरचे एकत्र आलो, किंतु परंतु बाजूला ठेवून, तर या रत्नागिरी जिल्ह्यातला इतिहास आपण घडवू शकतो की जेवढे उमेदवार आपण उभे केले ते सेट पर्सेंट उमेदवार महायुतीचे आपले निवडून आले. अशासाठी आज आपण संकल्प करूया, अशासाठी आपण आज निर्धार करूया. निधीच्या बाबतीतला विषय सर, आपण ज्या ज्यावेळी मला सांगितलं की दक्षिण रत्नागिरी आणि उत्तर रत्नागिरी त्यांना पैसे दिले गेले पाहिजे, तर हल्ली भेटण्याची देखील आवश्यकता नसते. हल्ली सोशल मीडिया आणि मोबाईल हातात असल्यामुळं रवींद्र चव्हाण साहेबांच्या बाजूला डाव्या हाताला उदय सामंत बसलाय, पण तो उजव्या हाताला का बसला नाही हे आमच्याकडनं देखील अजूनपर्यंत गेलं असेल. पण डावखरे साहेबांनी मध्येच का बसले, महाडिक साहेबांच्या आणि चव्हाण साहेबांच्या मध्ये का बसले, पुढे चार प्रश्नचिन्ह, असे अनेक महाभाग आहेत. तर आपल्या पदाधिकाऱ्यांनी पहिली ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. हे मी शिवसेनेच्या देखील पदाधिकाऱ्यांना सांगतो की जोपर्यंत पक्षाचे निर्णय होत नाही, जोपर्यंत पक्षाचं धोरण ठरत नाही, तोपर्यंत स्वतःचं धोरण स्वतः ठरवण्याची काही आवश्यकता नाही. कारण नेते सक्षम आहेत. दोनशे बत्तीस आमदार ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये प्रतिकूल परिस्थितीमध्ये निवडून येतात आणि त्याचं नेतृत्व माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी करतात, त्याच्यामुळे आपले दोन्ही नेते हे दिग्गज नेते आहेत, हे भान आपल्यामध्ये ठेवून आपण सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची प्रचारातली जी गोष्ट आहे ते आपापसामध्ये गैरसमज असता कामा नये. आपापसातले गैरसमज सोडवण्यासाठी दुसऱ्याची आवश्यकता लागता कामा नये. भाजप शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणजेच युती आहे, म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांना असं समजलं पाहिजे की शिवसेना माझी आहे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना समजलं पाहिजे की भाजपा माझा आहे. एवढं कोऑर्डिनेशन जर असेल तर समोरच्याचा आपण डिपॉझिट घालू शकतो, हे निर्विवाद सत्य आहे. पण अशा पद्धतीनं आपण कामाला लागलं पाहिजे. माझे देखील अन्य पक्षांमध्ये संबंध आहेत, चव्हाण साहेबांचे देखील मैत्रीत्वाचे संबंध आहेत, पण आम्ही दोघांच्या वतीनं सांगतो की जरी ही मैत्री आमची बाकीच्या पक्षांच्या लोकांची असली, ज्यावेळी निवडणूक जाहीर होते त्याच्यानंतर दोन महिना रिझल्ट लागेपर्यंत ते आमच्याशी संबंधित देखील नसतात. हे जर आपण ठरवलं तर अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण या संपूर्ण जिल्ह्यामध्ये तयार होईल. आता जागा कोणी वाटल्या, कधी वाटल्या, कुठं वाटल्या याच्यावर चर्चा आता बंद झाली पाहिजे. मला तर चव्हाण साहेब विनंती करायची की आमच्याकडनं जर कुठं जादा फॉर्म भरले गेले असतील तर इथं सहसंपर्क म्हणून आमचे महाडिक साहेब उपस्थित आहेत, राहुल पंडित या ठिकाणी उपस्थित आहेत, बंड्याशेठ साळवी उपस्थित आहेत, आमचे सगळे पदाधिकारी उपस्थित आहेत. आम्ही उद्यापासून ही मोहीम हातामध्ये घेणार आहोत की एकवीस तारखेला भाजपाच्या समोर एकही शिवसेनेचा कार्यकर्ता अपक्ष म्हणून देखील उभा राहता कामा नये, ही आम्ही भूमिका घेणार आणि हीच भूमिका सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि ती भूमिका जर आमच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली नाही तर शिवसेनेसाठी त्यांना दादा कायमची आम्ही बंद करणार आहोत. आणि हे संदेश घेऊन माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आज या बैठकीला मी उपस्थित आहे. आणि म्हणून शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना मला सांगायचं आहे की आपण कुठेही कटुता निर्माण होईल अशा पद्धतीची भूमिका घेण्याची आवश्यकता नाही. आपण एका कुटुंबातल्या, मी म्हणून ज्यांचा उल्लेख केला की युतीची घोषणा कधी झाली ते साल मला कदाचित आठवत नसेल, पण युतीची घोषणा करताना स्वर्गीय वंदनीय बाळासाहेब देखील हयात होते, प्रमोद महाजन साहेब देखील हयात होते आणि स्वर्गीय मुंडे साहेब देखील हयात होते. मला असं वाटतं की तिघांचा त्यावेळी युती करण्याचा जो काय उद्देश होता तो जर आपल्याला सफल करायचा असेल तर आपल्या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. थोडीफार मैत्री बाजूला ठेवली पाहिजे, पूर्वाश्रमीचे संबंध बाजूला ठेवले पाहिजेत, कारण आपल्याला एक एकत्र काम करायचं आहे. आणि म्हणून शिवसेनेचा उपनेता आणि जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा सहकारी म्हणून आमची भूमिका स्पष्ट आहे की ज्या ठिकाणी भाजपाला त्रास देण्यासाठी म्हणून काही जर फॉर्म उभे केले असतील तर ते मागे घेण्याची जबाबदारी चव्हाण साहेब माझी आहे. आणि जर कोणी मागे घेतले नाही तर त्यांच्या विरोधात त्यांची पात्रता काय आहे ही सांग तिथं येऊन सांगण्याची देखील जबाबदारी माझी आहे. त्याची चिंता भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी आणि कुठच्याही नगरसेवकाला उभ्या असलेल्या कार्यकर्त्यांनी करण्याची आवश्यकता नाही, त्याला शंभर टक्के मी जबाबदार. मध्ये मला अली गेंजींचा एक फोन आला, तो फोन काय होता मी सांगत नाही, पण मी त्यांना शब्द दिला जर कोण माझ्या पक्षातलं दिलेल्या उमेदवाराच्या विरोधामध्ये प्रचार करण्याचा जर प्रयत्न करेल तर त्याच्यानंतर पुढचे चार वर्ष पालकमंत्री म्हणून त्यांना माझ्याबरोबर संसार करायचा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची आवश्यकता नाही. कोणी जरी असलं, कोणी आमचा पदाधिकारी असू दे, आमचा कार्यकर्ता असू दे, माझं नाव घेऊन समर्थक म्हणून सांगणारे कोण असू दे, यांची काही केली जाणार नाही. कारण महायुती आणि युती मला महत्त्वाची आहे. आणि हे कशासाठी महत्त्वाची आहे की ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी, अमित शहा साहेबांनी या देशाला एका वेगळ्या वळणावर नेऊन ठेवलंय, जगाच्या नकाशावर सन्मानपूर्वक भारत देशाचं नाव घेतलं जातं, त्या सरकारमध्ये आम्ही शिवसेना आहोत. आणि एन डी एमध्ये अलायन्स करत असताना याची आम्हाला देखील जाणीव आहे की चंद्राबाबू नायडू असतील, नितीश नितीश कुमार असतील, त्याच्यानंतर आमच्या साहेबांचं देखील नाव घेतलं जातं. त्याच्यामुळे आमची देखील तेवढीच जबाबदारी आहे की भाजपाच्या उमेदवारांना त्रास होणार नाही, ही दक्षता आमच्याकडनं शंभर टक्के घेतली जाईल. पण हे सगळं करत असताना आता आपण लोकांसमोर काय सांगायचं आहे, तर लोकांसमोर जात असताना विकासाची केलेली कामं, रत्नागिरी असेल, राजापूर असेल, लांजा असेल, देवरुख असेल, गुहागर असेल, चिपळूण खेड असेल, आपण अनेक विकासाची कामं केलेली आहेत. अनेक विकासाला गती देत असताना आपण चांगल्या चांगल्या गोष्टी, सकारात्मक गोष्टी विकासाच्या दृष्टीने निर्माण केल्या आहेत. अगदी खेडपासून साधं काही विचार जरी आपण केला तरी विकासाच्या गोष्टी तुम्हाला सांगतो की जे आपल्यावर टीका करतात, आपल्यावर जे टीका करतात त्यांचे प्रमुख अडीच वर्ष राज्य शासनाचे प्रमुख होते. परंतु दुर्दैवानं वैभव खेडेकर सर आपण इथं आहात, अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना जे मीनाताई ठाकरेंच्या नावानं खेडमधलं जे नाट्यगृह आहे ते ते कोण सुधारू शकले नाहीत. ते सुधारण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना आणि देवेंद्रजींना सरकार आणावं लागलं आणि मग तुमचं ते नाट्यगृह पूर्ण झालं. त्याच्यामुळं स्वतःच्या आईबद्दल नाव असलेल्या ठिकाणी ते जिथं निधी देऊ शकले नाहीत, तर आपण केलेली विकास कामं जी आहेत ही लोकांपर्यंत आपण पोहोचवली पाहिजे. आज चिपळूणची मंडळी आली असतील, प्रशांतजी तुम्ही इथं आहात, इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र किती वर्ष बंद पडलं होतं? दहा वर्ष बंद पडलेलं इंदिरा गांधी सांस्कृतिक केंद्र सुरू करण्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना, देवेंद्रजींना एकत्र यावं लागलं. माझ्या रत्नागिरीचं स्वातंत्र्यवीर वीरा सावरकर नाट्यगृह, हे मी फक्त नावं का सांगितली तर या नावावर अनेक लोक राजकारण करतात. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या नावावर देखील युबीटीनं त्यावेळी राजकारण केलं होतं, पण एक रुपया कधी त्यांनी आम्हाला दिला नाही. आज जर ही तिन्ही नाट्यगृह जर आपण बघितली तर महाराष्ट्रातली सगळ्यात देखणी नाट्यगृह म्हणून या तिन्ही नाट्यगृहांकडे बघितलं जातं. शिवसृष्टी बघा, दापोलीमध्ये देखील शिवसृष्टी आपण उभी केली. चिपळूणमध्ये जागा कमी असल्यामुळे शिवसृष्टी तिथं त्या असलेल्या जागेमध्ये उभी केली. रत्नागिरीमध्ये तर भगवती किल्ल्याच्या बाजूला महाराष्ट्रातली सगळ्यात देखणी शिवसृष्टी आपण उभी करण्यामध्ये यशस्वी आलो यशस्वी झालो. ही विकासाची कामं आपण लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. रस्त्याला खड्डे पडले सांगणारे अनेक लोक आपल्या विरोधामध्ये आहेत.
परंतु ज्या रस्त्याला खड्डे पडले म्हणून ते बोंबाबोंब करतायत, त्या शहराची सेवा या पंधरा वर्षामध्ये त्यांनी किती केली हे देखील आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे. आणि म्हणून कार्यकर्त्यांना मला सांगायचं आहे की आपल्याला तिकीट मिळालं नाही, आपल्याला कुठं पद मिळालं नाही म्हणून माझ्या कुटुंबातला, माझ्या पक्षातला जो उभा राहिलेला आहे तो पराभूत झाला पाहिजे, ही भूमिका जर काही लोकांची असेल तर ती मनातून काढून टाक. उत्तरची ऑर्डर काढली ती देखील माझ्याकडे आहे. काही समज गैरसमजामुळं दक्षिणची ऑर्डर राहिली होती ती देखील परवा मी काढली. पण माझ्या मतदारसंघातली जी कामं आहेत ते मी नक्की विवेक सुर्वे असतील, दादा दळी असतील, प्रतीक देसाई असतील, तुमचे शहर प्रमुख दादा ढेकणे असतील, यांच्याशी बोलून क्लिअर करून ती करून देईल. कारण ती जर आज मी केली असती, बरोबर ना रमा पंडित साहेब, ती जर मी शहरातली कामं आज मंजूर केली असती तर आज बीजेपी शिवसेनेच्या विरोधामध्ये काही लोक बोंब मारत फिरली असती, ही सगळी कामं मी मंजूर करून आणली. परंतु ज्यावेळी अनेक मला निरोप आला की दादा ढेकणे असतील, आमचे वर्षाताई असतील, त्यांना एका कामाची आवश्यकता आहे, कदाचित थोडं दोन दिवस इकडे तिकडे झाले असतील, पण पासष्ट लाखाचं काम चोवीस तासाच्या आत भाजपच्या शहराध्यक्षांसाठी आणि जिल्हाध्यक्षांसाठी मी मंजूर केलं. त्याच्यामुळे विकासाच्या निधीची जबाबदारी तुम्ही माझ्यावर सोडा. जर काय पाठीपुढे झालं असेल तर चव्हाण साहेबांच्या समोर बसून डीपीसी मधला पुढच्या वर्षीचा जो काही निधी आपल्याला द्यायचा असेल तो आपण नक्की देऊ. आणि नगराध्यक्ष जर तुम्ही सगळेच बनला तर जिल्हा नगरोत्थानावर तुमचाच अधिकार आहे. जे जे नगराध्यक्ष आहेत, आता कसं आहे, प्रशासक बसलेले होते, मी आणि माझ्या हातात निधी वाटप होतं, मी आपलं केलं. पण जर तुम्हाला शहरामध्ये तुमचा निधी हक्काचा द्यायचा असेल डीपीसी मधनं तर तुम्हाला नगराध्यक्ष बनावंच लागेल आणि ते बनण्यासाठी सगळ्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. डीपीसीचा निधी असतो, खनिकर्माचा शहरासाठीचा निधी असतो, त्याच्यावर तुमचे सदस्य म्हणून नगराध्यक्ष काम करत असतात. आणि नगराध्यक्षाची निवडणूक झाल्यानंतर जर युतीचा नगराध्यक्ष प्रत्येक कमिटीवर आला तर नक्की तुमचं योगदान तुम्हाला निधीच्या रूपात दिल्याशिवाय मी राहणार नाही. सगळा जो काही निधी असेल तो तुमच्यापर्यंत पोच केला जाईल, हा देखील शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं प्रदेशाध्यक्षांच्या समोर आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना देतो. आपली एकजूट ही अशीच आपण ठेवावी ही देखील जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला विनंती करतो. आणि जे सुरुवातीला सांगितलं की भाजपाच्या लोकांनी शिवसेना आपली आहे आणि शिवसेनेच्या लोकांनी भाजपा आपली आहे असं समजून आज आपण निर्धार करावा, शपथ घ्यावी आणि संकल्प करावा. आणि तीन तारखेच्या विजयी मेळाव्याचं देखील तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी माननीय चव्हाण साहेबांना आजच निमंत्रण देतो. मी माझ्या वतीनं सांगतो की ज्यावेळी विजयी मेळावा असेल जिल्ह्याचा त्यावेळी आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब नक्की त्या विजयी मेळाव्याला उपस्थित राहतील. चव्हाण साहेब तुम्ही तर असलंच पाहिजे, पण आमचा आग्रह असा राहील की रत्नागिरीच्या युतीच्या या विजयी महोत्सवासाठी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना आणण्याची जबाबदारी आज या व्यासपीठावर आपण स्वीकारावी एवढीच विनंती करतो. मोठ्या संख्येनं आपण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि फक्त आणि फक्त धनुष्य आणि कमळ बघूनच मतदान करावं ही विनंती आपण जनतेला करावी ही देखील विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.